तर या जोडीचे मी लोकांना एक लाख एकावन्न हजार रुपये सांगतो, पण भाऊला मी एक लाख पस्तीस म्हणलो होतो.
हां हां
ते मला एक लाख रुपयाला कालवडीने मागतील.
बर.
नंतर म्हणलं एक लाख तीसला न्या.
बर.
मग एक लाखाला आणि एक पाच लाख काही कालवडी होणार नाही.
बर.
एक शब्द असा बोला, एक तर थाप आणली पाहिजे, नाही तर मग त्यांचा पन्नास हजाराचा बंडल मागे दिला पाहिजे.
बरं, तुमची एकतीस फूट जाऊ द्या.
इकडं पहा. हा.
हो, तुमची एकतीस जाऊ द्या, यांची एक पाच जाऊ द्या.
बर, हा बोल,
मी एक शब्द बोलतो. एक लाख अकरा हजार कारवडी द्या मन मोकळ्याने द्या.
काय करायचं अण्णा?
शिवा जा.
काय करायचं? द्यायच्या का?
द्या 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 जा
हा, द्या, जाऊ द्या.
देऊ का?
जा, हा जा.
द्या, जाऊ द्या.
झालेल्यावर समाधान आहे ना?
हा, समाधानी समाधानी मार थाप.
हा हा हा.
उई! हाय!
जाऊ दे गाडीला.
चलो, हे कारवडी फिरव, दोन्ही कारवडी दाखवा.
फिरवा कारवडी.
संपूर्ण मार्केटमध्ये नंबर एक च्या वाघिणी चाललेले ते.
हो, जय महाराष्ट्र अनिल शेठ.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
आज आपल्या शेतकरी मित्रांचाच परिचय घ्या तुम्ही.
अण्णा नमस्कार.
नमस्कार.
बरं, आपला एकदा परिचय सांगा.
मुक्काम अमानतपुरवाडी, तालुका वैजापूर.
तुमचं नाव सांगा अण्णा.
भीमसिंग रामचंद डुमाले.
हा हा
भीमसिंग डुमाले.
भीमसिंग भीमसिंग तुम्हाला त्यांची आज घोडेगाव मार्केटमध्ये टॉपच्या दोन कालवडींची खरेदी, तसेच त्यांचे चिरंजीव आज खरेदीसाठी होते. दादा, तुमचं नाव काय?
करण भीमसिंग डुमाले.
करण दुमाळे पाटील. हे सुद्धा भरपूर दिवसापासून आपले इंस्टाग्रामवर, युट्यूबवर आपले व्हिडिओ पाहतात, आपले इंस्टाग्रामवरील फॉलोअर्स आहेत.
बर.
आणि आज घोडेगाव मार्केटमध्ये दोन्ही कालवडी पाच पाच महिन्याच्या गाभण अशा टॉपच्या जोड्याची खरेदी आज आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना दुमाळे साहेबांना दिलेले आहे.
शेठ, व्यवहार झाला ना?
व्यवहार झालेला आहे. कालवडी दोन्ही कालवडी किती किती महिन्याच्या विचारून घ्या आपल्या.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
बरं, आपला एकदा परिचय सांगा.
करण भीमसिंग डुमाले, मुक्काम अमानतपूरवाडी, तालुका वैजापूर.
धुमाळे पाटील. बरं, धुमाळे पाटील, कारवडी किती खरेदी केल्या तुम्ही?
तालुका वाईज
दोन कारोडी.
दोन कारवडी खरेदी केल्या. कारवडी कशा आहेत, गाभण आहेत का खाली आहेत?
गाव आणि हा.
चेक केल्या का?
चेक करून घेतल्या.
किती किती महिन्याच्या?
पाच महिन्याच्या.
पाच पाच महिन्याच्या पुढच्या दोन्ही कारवडी साडेपाच साडेपाच महिन्याच्या तपासून आहेत. कारवडी चेक करून आम्ही त्यांना गर्भाशयाचे म्हणजे डोरेप्रोजन इंजेक्शन वगैरे दिलेले आहेत. आणि दोन्ही कालवडींचा व्यवहार किती रुपयाला झाला आज आपल्या शेतकरी मित्रांना अण्णाला विचारा.
मामा, व्यवहार किती रुपयाला झाला तुमचा?
एक लाख अकरा हजार.
एक लाख अकरा हजार रुपयाला टॉपचा दोन दोन वाघिणी तुम्ही खरेदी केल्या.
एक टॉपचा अख्ख्या मार्केटमध्ये सकाळपासून मार्केट पाहिलं तुम्ही संपूर्ण, पण आपल्या कालवडी सारख्या कालवडी होत्या का मार्केटमध्ये? कालवडी नाहीत आणि गाया पण नाहीत. असं या टॉपच्या दोन वाघिणी आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. एकदा ट्रायल आणा जोडा पा
बघू शकता शेतकरी मित्रांनो, बाजारात म्हणजे घोडेगाव मार्केटचं नाक. दोन्ही कारवडी शेट किती किती महिन्याचे आहेत?
सरका दोन्ही पाच पाच महिन्याच्या.
दोन्ही पण पाच पाच महिन्याचे, एकदम टॉपच्या हत्यार. या अनिल शेठ वैरागर यांच्या दावणीच्या टॉप क्वालिटीच्या कारवडींची आजची विक्री. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, कारवडींची जात बीत, कारवडींचे तोंड बिंड. शेट, दाताला एकदम दोन दोन दात, टॉप क्वालिटीचे पिल्ल. आत्ताची यांची नुकताच एकदम लाईव्ह व्यवहार झालेला आहे. शेट, व्यवहार किती रुपयाला झाला म्हणले कारवडींचा?
तर आता या दोन्ही, हा सांगा अण्णा सांगा.
एक एक लाख अकरा हजार.
एक लाख अकरा हजार रुपयाला.
एक लाख अकरा हजार रुपयाला टॉपचा दोन्ही पण पाच पाच महिन्याच्या तपासून कालवडी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. या कालवडी ह्या दाताला दोन दोन दात, या कालवडी जर ते इतर कोणाच्या थ्रोने आले असते किंवा इतर कुठल्याही मार्केटमध्ये आले असते तर या कालवडी आम्ही एक लाख तीस हजार रुपयाच्या कमी कालवडी दिल्या नसत्या. कालवडी तशाच आहेत. कालवडी आणखी चार चारच महिने सांभाळायच्या आहेत. त्या पहिल्या व्याताला फर्स्ट झोप्याला कालवडी कमसे कम पंचवीस ते सत्तावीस तीस तीस प्लस चालणाऱ्या टॉपच्या ए बी एच ज्युपिटर मधल्या दोन वाघिणी आहेत. आणि यांना जे सिमन्स भरलेलं आहे ते सुद्धा टॉपचं सिमन्स भरलेलं आहे. डब्ल्यू डब्ल्यू एस दोन्ही कालवडीला सिमन्स भरलेलं आहे. आणि यांना होणाऱ्या ज्या कालवडी त्या सुद्धा दुधाला कमसे कम तीस प्लस चालणार आहेत. अशा पद्धतीत करण डोमाळे पाटील हे भरपूर दिवसाचे आमचे इंस्टाग्रामवरील फॉलोअर्स आहेत आणि अण्णा सुद्धा आमच्या बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ पाहत होते. या कारणामुळे टॉपचे दोन हत्यार आम्ही त्यांना एक लाख एकतीस हजार रुपये रेंजच्या कालवडी एक लाख अकरा हजार रुपयाला आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेले आहे. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
बरं,
झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
माल कसा वाटला दादा तुम्हाला?
चांगला आहे माल.
संपूर्ण मार्केटमध्ये
आणि शेठचा व्यवहार कसा वाटला? अनिल शेठचा व्यवहार कसा वाटला?
व्यवहार पण चांगला आहे.
चांगला आहे ना?
व्यवहार चांगला आहे.
किती मिनिटात व्यवहार झाला तुमचा?
आपण जी किंमत झाली आमचा पाच मिनिटात व्यवहार झालेला आहे.
दहा
आम्ही काय घाचाघीच केलेलं नाही त्यांना.
बरोबर का अण्णा? पाच मिनिटात व्यवहार झाला का?
आणि आणि सगळ्यात महत्वाचं, आपण जो व्यवहार केला तोच आपण शेतकरी मित्रांना सांगितलं का व्यवहार जास्त सांगितला का कमी सांगितला, दिशाभूल तर नाही ना केली शेतकऱ्यांची. आहे तीच रेंज आपण आपल्या शेतकरी मित्रांना. तर अशा पद्धतीत मित्रांनो आम्ही व्यवहार केलेला आहे. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? मारू काल होटेल होता. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. मारा दोघं पण ताप.
वाघ लागतो, मारतो तुमच्या हातात ताप.
हा हा एक मला एक दोन वर बोट करायचे.
फिरवा फिरवा.
हा चलो की चलो की रे वर बोट. हा ना कार गुलाल टाका त्यांच्यावर, गुलाल टाका. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा प्युअर याच्या टॉपच्या संपूर्ण मार्केटमध्ये टॉपच्या दोन वाघिणीची खरेदी आज आपले डोमाळे पाटील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील, गाव कोणतं अण्णा? गाव कोणतं?
अमानत पुरवडी.
अमनतपूरवाडी गावचे आपले प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री भीमसिंग डोमाले साहेब. हा बरं, राजपूत साहेब, ह्याच्या दोन कालोडी खरेदी केल्या, किती किती महिन्याच्या गाभण आहेत?
पाच पाचच्या पुढं.
पाच महिन्याच्या पुढं, पाच पाच साडेपाच पाच महिन्याच्या. बरं भैया करण भाऊ, वस्तू कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
चांगला आहे.
माल चांगला आहे ना? किती दिवसापासून अशा चांगल्या मालाच्या शोधात होते?
एक महिना दीड महिना.
एक महिन्यापासून अशा वस्तू पाहत होते. आमचे आमचे व्हिडिओ किती दिवसापासून पाहत होते?
महिन्या दीड महिन्यापासून पाहतो.
हा, पाहू पाहू शकता मित्रांनो, जवळपास एक दीड महिन्यापासून आपल्या संपर्कात आहेत शेतकरी आणि आज लोणी आज घोडेगाव मार्केटमध्ये या टॉपचे दोन हत्यार आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवले. तर वस्तू पण पहा, संपूर्ण मार्केटचं नाक घेऊन चाललेले आहेत आपले शेतकरी मित्र. या टॉपच्या दोन वाघिणी मित्रांनो एक लाख अकरा हजार रुपये किमतीमध्ये आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेले आहेत. तर कालोडी एकच नंबर आहेत मित्रांनो, माग आणले कालोडी एकदम टॉपर आहेत आणि दोन्ही कालोडी पाच पाच महिन्याच्या प्रेग्नेंट आहे. चला पाटे पाटील इकडे वाढा. वस्तू म्हणजे क्वालिटीचा नाद नाही करायचा, पलीकडे पलीकडे वाढा, क्वालिटीचा नाद नाही करायचा मित्रांनो. असे टॉपर हत्यार आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहेत. बरं राजपूत साहेब, झालेल्यावर समाधानी आहेत ना? ओके, आनंदी आनंद. ओके चला भैया, करा भाऊ, झालेल्यावर समाधानी आहे ना? ओके चला सोडा. गाडी कुठं आहे?
गाडी येईल त्याच्या.
मग चालतं, घ्या गाडी भरून. पहा मित्रांनो, अशा या टॉपच्या वाघिणी घ्यायला, अशा टॉपच्या वाघिणी खरेदी करून आज आपले शेतकरी मित्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये रवाना होत आहेत. संपूर्ण मार्केटची शान आहे. आज घोडेगाव मार्केटचं नाक घेऊन चाललेले आहेत आपले शेतकरी मित्र. आज घोडेगाव मार्केटचं नाक घेऊन चाललेले आहेत आपले शेतकरी मित्र. राजपूत साहेब, राजपूत साहेब या पुढं. आज या टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. हा, आज पोळ्या सणाच्या आज पोळा सणाच्या दिवशी आजची टॉपची खरेदी करून आपले राजपूत साहेब चाललेले आहेत आपल्या दावणीची. वडा जाऊ द्या,
वडा वडा जाऊ द्या.
तर चला, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.